सुटला स्वाभिमानी केसरी मैदानातला सेमी फायनल पाच सुटला आणि पाच मध्ये एक गाडी बाद झाली.
पब्लिक मागे घ्या, पब्लिक मागे घ्या, पब्लिक मागे घ्या.
सहा गाड्या पाहतायत, सहा गाड्यांचा रणसंग्राम चालू आहे. पड्याळ राजा बोलतोय, आड्याळ वादळ बोलतोय. राजा आणि वादळ मध्ये सुंदर अशी लढत, परंतु शेवटच्या क्षणी निकाल घेतला. आजारातनं उठला आणि मालकासाठी पळाला, हे त्यानं सिद्ध करून दाखवलं का? हे बैलगाडीचं शर्यत क्षेत्र कधीच कुठल्या बैलाला कमी लेखायचं नाही आणि कमी समजायचं सुद्धा नाही. कारण एकदा का पवायला शिकलेला माणूस म्हातारा झाला आणि परत हिरी उडी हिरीत उडी टाकली तरी तो पावणार का तर पावणार. बरेच जण म्हणले संपला, परंतु संपत नसतोय, कारण राजागत राज केलंय त्या बैलाने या शर्यत क्षेत्रावर.
या ठिकाणी रेल्वे संघर्ष समिती तथा खंडकरी शेतकरी संघटने संघटनेचे अध्यक्ष ॲडव्होकेट सोमनाथ अण्णा वाघमोडे यांचा सन्मान.